अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.
सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं एक आणि दोन मार्च रोजी कुडाळ तहसील कार्यालयाच्या बाजूच्या मैदानावर पंचेचाळीस वर्षावरील खेळाडूंची क्रिकेट स्पर्धा होणार आहे. जिल्ह्यातल्या वैभववाडी वगळता उर्वरित सात तालुक्यातील पंचेचाळीस वर्षे वयावरील एकशे अठ्ठावन्न खेळाडूंची बारा संघात विभागणी करण्यात आली असून ते संघ पहिल्या दिवशी साखळी पद्धतीने तर दुसऱ्या दिवशी बाद पद्धतीने एकमेकांशी खेळतील. यावेळी क्रीडा क्षेत्रातील नामवंत खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार आहे. या स्पर्धेतील विजेत्या संघाला रोख रुपये अकरा हजार एकशे अकरा आणि चषक, उपविजेत्या संघाला सात हजार सातशे सत्याहत्तर आणि चषक देण्यात येईल. तसंच इतर वैयक्तिक बक्षिसेसुद्धा देण्यात येणार आहेत, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष काका कुडाळकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बबन परब, गोपाळ वेंगुर्लेकर, दीपक कुडाळकर, सुनील धुरी, संदीप रुद्रे, राजू पाटणकर उपस्थित होते. पाहुयात काय म्हणालेत काका कुडाळकर.
सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन म्हणून आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी ही क्रिकेट संघटना स्थापन केली आहे, की याचा प्रमुख उद्देश होता की व्यावसायिक क्रिकेट खेळता खेळता पंचेचाळीस वय निघून गेल्यानंतर खेळण्याची इच्छा असली तरी वयाच्या मर्यादेनुसार व्यावसायिक स्पर्धात्मक क्रिकेट खेळता येत नाही. आणि मग अशा वेळी क्रिकेटमधली आपली इच्छा, आपली हौस पूर्ण करण्यासाठी जे जे खेळाडू पंचेचाळीस वर्षावर क्रिकेट खेळू इच्छितात त्यांच्यासाठी आम्ही हौशी सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन स्थापन केलं. आणि हे स्थापन करण्यासाठी अनिल हळदिवे यांनी फार मोठी मेहनत घेतली आणि त्यामुळे त्यांच्याच अध्यक्षतेखाली ही संघटना स्थापन झाली. आणि त्या संघटनेमध्ये मी स्वतः उपाध्यक्ष, बबन परब हे जिल्ह्याचे खजिनदार आहेत, बाबली वायंगणकर हे सेक्रेटरी म्हणून काम करतायत. त्याचप्रमाणे सुनील धुरी, रिजवान, वासू वरवडेकर, विजय जोईल, शरद शिरोडकर, अभय भिशे, उमेश मांजरेकर अशी बरीच मंडळी या ठिकाणी जिल्हा संघटनेचा कार्यभार सांभाळतात. आणि त्याचप्रमाणे तालुक्याचाही, प्रत्येक तालुक्यालाही संघटना आम्ही कार्यरत केलेली आहे आणि ती तालुक्याची संघटना सुनील धुरी तालुकाध्यक्ष म्हणून काम करतायत, राजू पाटणकर खजिनदार म्हणून काम करतायत, त्यानंतर गोपाळ वेंगुर्लेकर, संदीप रुद्रे, दीपक कुडाळकर, श्रीकृष्ण सामंत, नाना कुडाळकर, शैलेश प्रभू, प्रवीण नेरुरकर, राम राऊळ सेक्रेटरी म्हणून काम करतायत. या व्यतिरिक्त बरीच मंडळी ही तालुक्यामध्ये काम करतायत. आणि गेली तीन वर्ष सिंधुदुर्ग प्रीमियर लीग या संकल्पनेतून आम्ही स्पर्धा ही आयोजित करत आहोत. पहिली दोन वर्ष मालवण, तिसरं वर्ष वेंगुर्ला आणि चौथं वर्ष यजमान म्हणून कुडाळ तालुक्याकडे ही स्पर्धा आलेली आहे. प्रामुख्याने जिल्हाभरात आमच्याकडे पंचेचाळीस वर्षावरील दोनशे पेक्षा जास्त खेळाडू हे सभासद म्हणून सहभागी झालेले आहेत आणि ज्यांना खेळायची इच्छा आहे अशांनी नोंदणी केल्यानंतर बारा संघांमध्ये त्याची विभागणी होते. आमच्याकडे एकशे अठ्ठावन्न पेक्षा जास्त खेळाडूंनी नोंदणी केली खेळासाठी आणि त्यांचे आम्ही बारा संघ तयार केले आणि या बारा संघांमधून एक आणि दोन मार्च रोजी ही स्पर्धा संपन्न होईल. यावर्षी दोडामार्ग सहभागी झाले आणि त्यामुळे दोडामार्गचे खेळाडू सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होतील. एक आणि दोन मार्च रोजी कुडाळच्या तहसीलदार मैदानावर ही स्पर्धा घेतली जाईल. पहिल्या दिवशीचे सामने साखळी पद्धतीने खेळवले जातील. दुसऱ्या दिवशी हे सामने आम्ही बाद पद्धतीने खेळवणार आहोत.
या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचं बक्षीस हे अकरा हजार एकशे अकरा ठेवलेलं आहे आणि चषक ठेवलेला आहे. या बक्षिसासाठी आम्हाला सहकार्य पुरस्कर्ते म्हणून
जयंत देवेंद्र नाईक.
देवेंद्र नाईक, माजी सरपंच चेंदवण आणि तिचा संघ काय फ्रेंडशिप
फ्रेंडशिप चॅनल
फ्रेंडशिप चेंदवनचे मालक देवेंद्र नाईक यांना आम्ही आम्हाला पुरस्कृत केलं. त्याचबरोबर त्या याच्यासाठी राकेश ना राकेश म्हाळदळकर यांनी सुद्धा पुरस्कृत पुरस्कर्ते म्हणून आम्हाला हो म्हटलेलं आहे. तर दुसरं बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर हे आणि चषक हे आमचे सहकारी खेळाडू आणि आमचे तालुक्याचे खजिनदार राजू पाटणकर यांनी आपल्या लक्ष्मी ज्वेलर्स कुडाळ या संस्थेमार्फत आम्हाला प्रायोजकत्व दिलं आहे दुसऱ्या क्रमांकाचं.
खजिनदार.
त्यानंतर विविध जी बक्षिसं आहेत, man of the ma man of the series आहेत, मॅन ऑफ the match आहेत, ही ही सुद्धा आमच्याच सहकार्याने प्रायोजित केलेली आहे. उद्या ती आम्ही सविस्तर नावं परवाच्या आपल्या वार्तांकनासाठी आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. त्यामुळे सर्वांच्या सहकार्यानं ही स्पर्धा होणार आहे. आणि या स्पर्धेमध्ये आणखी एक बाब आम्ही मुद्दाम समाविष्ट केलेली आहे की कुडाळच्या क्रीडा क्षेत्रामध्ये बऱ्याच लोकांनी आपलं योगदान दिलेलं आहे आणि या खेळाडूंचा रविवारी बक्षीस वितरणाच्या वेळी सत्कार करावा असं सर्वानुमते ठरलेलं होतं आणि सर्वानुमते ती आम्ही नावं सुद्धा काढलेली आहेत. ती अशी की सुरुवातीला ज्यांनी या ठिकाणी क्रिकेट स्पर्धात्मक क्रिकेटला सुरुवात केली ते नंदू गावडे, त्यांचाही उद्या आम्ही सत्कार करू. त्यानंतर रणजित राणे, दिलीप वर्दे, महेश कुडाळकर, भाई पाटकर पिंगुळी, बच्चू सरमळकर, विजय प्रभू, सोनू ओटवणेकर, Prasad Anavkar, Vidya Veturekar, Shirsat sir, Arvind Shirsat sir, अशा या आणि का सामंत प्रिन्स स्पोर्ट क्लबच्या स्थापनेचे ते पहिले अध्यक्ष होते का सामंत, त्यामुळे त्यांचाही या ठिकाणी आम्ही सत्कार करू. या सत्कार मूर्तींना शाल श्रीफळ देऊन आम्ही त्यांच्या आतापर्यंत केलेल्या आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी आम्ही त्यांचा त्यांना सन्मानित करू.
सन्मान चिन्ह.
ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कुडाळ हौशीच्या सर्व सभासद खेळाडूंनी गेले आठ ते दहा दिवस ही मेहनत घेतलेली आहे आणि उद्या उद्याच्या सकाळी या स्पर्धेचं विधिवत उद्घाटन होईल. उद्घाटनाची बातमी आम्ही थोड्या वेळानं आपल्याला फोनद्वारे कळू. अध्यक्षांच्या सहमतीने उद्याच्या उद्घाटनाची कोण असेल ती कळू.
अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.